त्यानंतर काही घडू शकत नाहीये, कारण ती खंत अशी आहे की नगरपालिकेने नुसते तलाव बांधलेत, सतरा तलाव बांधलेत, तिथं एकही कोच नेमलेला नाही. ही खंत की आता ते पूर्वी काही सहाय्य डेप्युटी कमिशनर होते, त्यांनी सगळ्या कोचेस पतियाळाकडनं मागून घेऊन आत्ता सुद्धा हे लोक मागवू शकतात. तुमची डिमांड गेली तर कोचेस तिथं दिल्ली सरकारकडे लिस्ट रेडी आहे आणि स्पोर्ट डिपार्टमेंट दिल्लीवरनं पाठवतं, परंतु ही खटपट आता कोणीही करत नाही. करोडो रुपये खर्च होत आहेत खेळाडू साठी नावाखाली खेळासाठी फक्त, परंतु त्या खेळाडूपर्यंत तेवढे कोटी इथं पोचले जात नाहीत. ते पोचले गेले तर नक्कीच फार मोठा बदल घडणार आहे. त्यात जलतरण हा क्रीडा प्रकार हा फार जुन्या काळापासून जरी असला तर प्रगत आमच्या ह्या तलावाचं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून की हा एकमेव तलाव होता की शहरात दुसरे नव्हते. तर त्यानंतर जे इथं एक डझनभर म्हणा किंवा अजून काही शेकडो विद्यार्थी घडले, राष्ट्रीय विनर झाले, इंटरनॅशनल खेळले. डायव्हिंगमध्ये आमच्याकडनं बरोबर पाच सहा विद्यार्थी घडले, मुली घडल्या, तर ते सगळे राष्ट्रीय विनर खेळाडू आहेत. ट्रॅथलॉन सारख्या खेळाचे ते छत्रपती अवॉर्डी आहेत.
नमस्कार, Sangava न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येक शिष्य आपल्या गुरुचं दर्शन घेण्यासाठी भेटीसाठी येत असतात. पिंपरी चिंचवड शहरातील रत्न आपल्या शहरातील रत्न या सदराखाली आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या पिंपरी चिंचवड शहरातून आणि पुणे जिल्ह्यातून ज्यांनी नॅशनल आणि इंटरनॅशनल खेळाडू घडवले स्विमिंग या क्रीडा प्रकारामध्ये, इंटरनॅशनल खेळलेले किंवा छत्रपती अवॉर्ड विनर असे खेळाडू ज्या गुरूंनी अ, घडवलेले आहेत, ते खरंच आपल्या पिंपरी चिंचवड शहराचे रत्न आहेत असं आपल्याला म्हणता येईल. अ, अशा गुरूंना भेट देण्यासाठी, गुरूंचं दर्शन घेण्यासाठी त्यांचे विद्यार्थी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया.
नमस्कार, मी दत्ता गिरमकर. अ, सरांनी आम्हाला भरपूर अ, प्रशिक्षण दिलं याच्याबद्दल, स्विमिंगबद्दल, स्ट्रोक्स वगैरे सगळे शिकवले. मी त्यांचा अगदी जुना विद्यार्थी आहे. चौऱ्याऐंशी सालपासून, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून त्यांच्याशी कनेक्टेड आहे. सर आता रिटायर आहेत, पण तरीसुद्धा अजून स्पोर्ट्सबद्दल तर बरंच काही करतात, स्विमिंगबद्दलही बरंच लोकांना प्रोत्साहन देतात. पण जगायचं कसं याच्यावरती खूप भरपूर हे करतात. बऱ्याच मुलांना त्याचा फायदा झालेला आहे.
आपण अ, सरांच्या मार्गदर्शनाखाली स्विमिंग शिकलेला आहात, तर असे काय सहकारी ज्यांनी नॅशनल खेळलेले आहेत, अवॉर्ड घेतलेले आहेत किंवा इंटरनॅशनल आहेत किंवा असे स्पेशल अचिव्हमेंट आपले सहकारी, त्यांची काय नावं?
बरीचशी आहेत काही स्विमिंग आणि डायव्हिंगमध्ये दोन्ही इथे आमचं तलावावरती व्हायचं नेहरूनगरचा अण्णासाहेब मगरच्या इथे. तिथनं बरेच नॅशनल लेवलला गेलेले आहेत. मोराडे, यादव तर नॅशनल लेवलला डायव्हिंगला वगैरे गेलेले आहेत ते. तर बरीच अशी लोक घडवली त्यांनी.
Swimming coach Pandurang Patil Thanekar sir यांनी आतापर्यंत स्विमिंग या क्रीडा प्रकारामध्ये जे विद्यार्थी घडवलेले आहेत त्याच्यामध्ये फार मोठी लिस्ट आहे. यामध्ये आपण प्रामुख्याने पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहराचा आणखी एक रत्न, ज्यामध्ये पद्मश्री मुरलीकांत पेटकर सर, महेश यादव डायव्हिंग मध्ये नॅशनल खेळलेले आहेत, माधुरी यादव या देखील नॅशनल खेळलेले आहेत, वैशाली घोडेकर माजी महापौर आहेत पिंपरी चिंचवड शहराच्या, त्या देखील सरांच्या स्टुडंट होत्या, Vasant Thombare, Deepali Purandare national winner, Vaishali Chougule international खेळाडू, सोनाली पाटील छत्रपती अवॉर्ड विजेते, अमोल आढाव जगभरातील आठ खाडी पार करणारे खेळाडू, गायत्री फडके समुद्र शर्यतीमध्ये ऑल इंडियामधून प्रथम क्रमांक पटकावणारे, माधुरी आणि सुरदा चांदवासकर नॅशनल विनर खेळाडू, विजय दळवी सध्या मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत आहेत. असे एक ना अनेक विद्यार्थी पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे जिल्ह्यातून सरांनी घडवलेले आहेत.
ऑल इंडियाचा सर्टिफिकेट कोर्स त्या भारतातनं आठ घेतले होते, त्यातलं आम्ही आम्ही आहे होते वर उभारलेले आठ आणि हे खाल्ले वेगवेगळ्या खेळचे कोचेस.
तुम्ही तुम्ही एक आहात त्यातले. हा, ओके.
हे पगडीवाले बुलर आम्हाला होते आणि ते पेटकरांचे पंचवीस पन्नास वर्ष झाली मेडलला म्हणून त्यांनी केलेलं आहे.
हम्म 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 त्यांनी Sangava न्यूजशी बोलत असताना काही आठवणी सांगितल्या. पिंपरी चिंचवड शहरातील टेल्को कंपनी असेल, सेंचुरिका असेल, बजाज असेल, या कंपनीमधील जे काही कामगार होते आणि त्यांची जे काही मुलं होती यांच्यासाठी देखील ते मोफत स्विमिंग शिकवायचे. या शिकवण्यामध्ये त्यांचे जे शिकलेले विद्यार्थी होते त्यांनी असिस्टंट म्हणून कामं केलेली आहेत. रोटरियन्स, लायन्स क्लबचे विद्यार्थी असतील त्यांना देखील स्विमिंग शिकवलेलं आहे. टेल्को, सेंचुरिका, बजाज या कंपन्यांमधील कामगारांची जी मुलं आहेत यांच्या बसच्या बस भरून यायच्या. सरांच्या मार्गदर्शनाखाली शिकलेले त्यांचे काही विद्यार्थी असतील, हे एकदम बसमध्ये आलेले एवढ्या मोठ्या प्रमाणात जे काही शिकण्यासाठी विद्यार्थी यायचे त्यांना हे लाईफ गार्ड सरांचे शिकलेले विद्यार्थी असिस्टंट म्हणून कामं करायची. अशा पद्धतीनं पिंपरी चिंचवड शहरातून अनेक विद्यार्थी जे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन केवळ पिंपरी चिंचवड शहराचंच प्रतिनिधित्व नव्हे तर आपल्या देशाचं प्रतिनिधित्व जागतिक स्तरावर केलेलं आहे.
मी प्रदीप पवार, पाटील सरांचा शिष्य आहे मी. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही त्यांचं आशीर्वाद घ्यायला आलो आहोत. गेली तीस वर्ष सर या स्विमिंग पूलवर प्रशिक्षण देतात. मी तेव्हापासून त्यांच्याशी आहे, सोबत आहे त्यांच्या. मी ते पाहिलं त्यांना, नवीन नवीन खेळाडू घडवून त्यांची धडपड. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव असा आहे की त्या काळात म्हणजे तीस वर्षापूर्वी स्विमिंगला जायचं थोडंसं खर्चिक काम होतं. स्विमिंग कॉस्ट्युम घ्यायची पण आमची परिस्थिती नव्हती. त्यावेळेस अशा विद्यार्थ्यांना स्वतःतर्फे कॉस्ट्युम द्यायचे आणि क्रीडोपयोगी वस्तू त्यांनी वाटलेल्या आहेत अक्षरशः त्यांच्या फ्रीमध्ये, आणि कुठलेही मानधन न घेता, न अपेक्षा ठेवता फ्री ऑफ कॉस्ट मुलांनी खूप खेळाडू त्यांनी तयार केले. हा त्यांचा सगळ्यात मोठा गुण मला आवडतो. आणि फक्त खेळाडू तयार करून नाही, मग माणूस कसा असावा, आयुष्य कसं जगावं, समाजाला उपयोगी कसं पडावं, हे त्यांच्याकडनं आम्ही शिकलोय आणि म्हणून ते आमचे आदर्श शिक्षक आहेत.
सरांनी बऱ्याच लोकांना प्रेरणा दिलेली आहे आणि सरांच्या प्रे प्रेरणे सरांकडे बघून मुलांना काहीतरी नवीन करावंसं वाट वाटतंय ऑलरेडी. तर असंच आम्ही हे करत सरांच्या माध्यमातून आणखी बरेच मुलं त्यात प्रेरणा त्यांच्याकडनं घ्यावी असंच आमची इच्छा आहे.
सरांची अजूनही उमेद आहे, आजच्या वयामध्ये देखील स्विमिंग करतात, स्विमिंग शिकवतात आणि स्विमिंगचं महत्व, क्रीडा प्रकारांचं महत्व समजून विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने या क्रीडा प्रकारात उतरावं, त्याचे अनेक फायदे आहेत, त्या त्याबद्दल सरांना आपण विचारणार आहोत. पण हे खरंच सरांचं कार्य मोठं आहे. आज नॅशनल आणि इंटरनॅशनल पर्यंत खेळाडू खेळलेले आहेत, त्यांनी अचिव्हमेंट केलेले आहे. हे आपल्या पिंपरी चिंचवड शहराचं खऱ्या अर्थानं आज रत्न आहे. Sangavaमध्ये आज आपण आपल्या शहरातील रत्न या सदराखाली आज अत्यंत महत्वाच्या व्यक्तीला, ज्यांनी शेकडो विद्यार्थी आपल्या शहरातून घडवलेले आहेत स्विमिंगमध्ये, आणि स्विमिंग हा क्रीडा प्रकार आपल्या आरोग्याच्या दृष्टीने पण किती महत्वाचा आहे आणि नॅशनल इंटरनॅशनल जेव्हा आपले विद्यार्थी खेळतात तेव्हा देशाच्या दृष्टीने देखील किती महत्वाचा आहे. असे नॅशनल इंटरनॅशनल खेळाडू घडवणारे श्री पांडुरंग पाटील ठाणेकर सर यांना आज आपण भेटायला आलेलो आहोत. सगळ्यात अगोदर आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे आशीर्वाद घेतो.
स्विमिंग आपल्या मराठी भाषेत जलतरण म्हणतो. त्या जलतरण हा क्रीडा प्रकार हा फार जुन्या काळापासून जरी असला तर प्रगत आमच्या ह्या तलावाचं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून की हा एकमेव तलाव होता की शहरात दुसरे नव्हते. तर त्यानंतर जे इथं एक डझनभर म्हणा किंवा अजून काही शेकडो विद्यार्थी घडले, राष्ट्रीय विनर झाले, इंटरनॅशनल खेळले. डायव्हिंगमध्ये आमच्याकडनं बरोबर पाच सहा विद्यार्थी घडले, मुली घडल्या, तर ते सगळे राष्ट्रीय विनर खेळाडू आहेत. ट्रॅथलॉन सारख्या खेळाचे ते छत्रपती अवॉर्डी आहेत, त्यांनीही इंटरनॅशनल केलेलं आहे. आणि छत्रपती अवॉर्ड हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु तीन वर्ष जर तुम्ही सतत विनर असाल आणि तुम्हाला सव सव्वाशे मार्क होत असतील तरच दिलं जातं. म्हणजे ऑल इंडियाला तुम्ही तीन वर्ष सतत विनर पाहिजे. तर दुसरे ज्या राष्ट्रीय जे आहेत ते सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला पेपरला वाचतो, पण त्याचा बेस वेगळा आहे की स्थानिक राज्यच्या अगोदर तुम्ही जिल्हा खेळणार, जिल्ह्याचे पाच जिल्हे खेळणार, मग तुम्ही राष्ट्रीयला जायच्या अगोदर राज्याला विनर फर्स्ट सेकंड असाल तर हे ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगतो, एवढं कष्ट करून इथल्या अनेक मुलांनी त्याचा आत्ता सुद्धा माझ्या रिट आफ्टर रिटायरमेंट सतरा वर्षात मला दोन मुलं सापडलीत, ते म्हणजे श्रुती ठाकूर आणि तन्वय ठाकूर. तर ही मुलं झेरॉक्स दुकान आणि घर सांभाळून जे करतात त्या मुलांचं मला कौतुक आहे. श्रीमंताची मुलं कधी होतील, आमची होतील, परंतु आम्ही आदर्श ठेवलेला आहे की इतरांची गरिबांची झाली पाहिजेत आणि आमचे जी घरचे तयार झालीत तर त्याचा त्यांना मला आमच्या पूर्ण आयुष्याची कमाई तीच आहे. तर ते घडत असताना टीकाही सहन करावी लागते. यांचे राष्ट्रीय इंटरनॅशनल जाता आता दुसरे का नाही, दुसरे आमच्याकडनं झालेत डझन जवळजवळ वीस ते पंचवीस झालेत, परंतु लोकांना ते नजरेत येतं की मी कॉर्पोरेशनची सेवा केली. आता हे सगळे माझे जे विद्यार्थी आहेत त्यांनी त्यांनीच नाव केलेलं आहे, महापालिकेचं केलेलं आहे, पिंपरी चिंचवडचं केलेलं आहे, भारताचं केलेलं आहे. त्यानंतर मी मी घडवलेत, परंतु जे काय त्यांनी कष्ट घेतले, त्यांनी माझं ऐकलं केलं, त्यामुळे ते घडलेत. आणि त्याच्याच बरोबर त्यांच्या पालकांची मला जी साथ मिळाली त्यामुळे मी एवढं करू शकलो. मी छोटा certificate course in swimming Patiala हा सत्याहत्तर साली केला, तर त्याच्या आधारावर किंवा ज्ञानावर वेळोवेळी प्रत्येकाची मदत घेऊन असं मी त्यांना घडवलेलं आहे की माझं स्किल पूर्ण पणाला लावून शिकवलंय, म्हणून हे सगळं घडू शकलं.
सरांनी सांगितल्या पद्धतीने खऱ्या अर्थानं त्यांच्या विद्यार्थ्यांनी नाव जे आहे ते स्वतःच कमवलेलं नाही, तर या पिंपरी चिंचवड शहराचं देखील कमवलेलं आहे. देश पातळीवर आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील विश्वविख्यात प्लॅटफॉर्मवर देखील आपल्या पिंपरी चिंचवड शहराचं नाव सरांच्या विद्यार्थ्यांनी झळकवलेलं आहे. त्याच्यामुळेच आपण Sangava न्यूजवरती आपल्या शहरातील रत्न या सदराखाली सरांचा आज पहिलाच इंटरव्ह्यू गुरुपौर्णिमेनिमित्त आपण घेतोय. सरांना आपण विचारणार आहोत की त्यांच्या विद्यार्थ्यांबद्दल थोडक्यात, म्हणजे गुरुला सगळे विद्यार्थी सारखेच असतात, पण जे पुढे गेलेले विद्यार्थी आहेत त्यांची काही नावं सर सांगू इच्छितील किंवा त्यांनी काय कष्ट वेगळं स्पेशल घेतलं त्याबद्दल देखील सरांना विचारू. सर, असे विद्यार्थी ज्यांनी नॅशनल किंवा इंटरनॅशनल विनर आहेत त्यांनी वेगळे काही एफर्ट घेतले होते का?
वेगळं म्हणजे त्यांनी त्यांच्या परिस्थितीनुसार गरिबीतून डाएट आणि हे ह्या सुविधा आत्ता उपलब्ध झालेत. कोचेस जे काही आमच्यावर त्यांनी विश्वास ठेवून करून आम्ही घेतलं, तर आता ते जे काय स्पोर्ट्स सायकोलॉजी किंवा इतर गोष्टी आल्या, तर त्या नसताना त्यांनी त्या काळात तेवढे त्यांच्या त्यावेळीही कॉम्पिटिटर होते, आत्ताही होते. परंतु हे चांदवासकर, यादव, पाटील असे जे अनेक त्यांचे पालक आणि मी, तर ते माझ्यावर त्यांनी विश्वास दाखवला म्हणून मी एवढं करून घेऊ शकलो. शहराचं आणि भारताचं नाव झालं, इंटरनॅशनल ते खेळले, अवॉर्डी झाले छत्रपती. आणि आमच्या हातून ह्या तलावाचे सुरुवातीपासून प्रॅक्टिसला माझ्याकडे येणारे पद्मश्री मुरलीकांत पेटकर हे पन्नास वर्षापूर्वी त्यांच्या मेडल जे आहे ते भारतातलं पहिलं मेडल की जे पॅरा ऑलिम्पिकचे ते पहिले गोल्ड मेडलिस्ट स्विमिंगचे आहेत आणि ते सेवन्टी एट बसनं येत होते, अजूनही ते कार्यरत आहेत. आम्ही एकत्र असतो, त्यांच्या कार्यक्रम आणि त्यांना पद्मश्री मिळालं, अर्जुन अवॉर्ड मिळालं. आता त्यांच्या लाईफमध्ये सरकार त्यांना बरेच अवॉर्ड्स आत्ता जाहीर करायला लागलेत, कारण इतर ग्रुप ज्या लोकांना पद्मश्री मिळालं, तेंडुलकर किंवा धोनी हे म्हणून यांनी उलट त्यांच्यासाठी बाजू मांडली की ह्या आम्हाला मिळालं हे टीम इव्हेंट आहे, ह्यांनी इंडिव्हिज्युअल मिळवून सुद्धा यांना का मिळालं नाही, म्हणून आत्ता पाच सहा वर्ष दिल्ली सरकारला जाग घेऊन त्यांनी आत्ता त्यांना दिलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं छत्रपती अवॉर्ड दिलं होतं पूर्वी, ह्याच्या पलीकडं आत्ता त्यांचा मुलगा नातवंड करतात किंवा आम्ही घडवलेले आता दुसरे विद्यार्थी तयार होत आहेत. आणि ती संस्कृती, पुण्याची संस्कृती, कल्चर इथं यायला माझी पन्नास वर्षे वाया गेलेली आहेत. ते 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 पुण्याचं वातावरण, कल्चर इथं यायला अजून वेळ लागेल, अजून फॅसिलिटी महापालिका देते, परंतु अजून ज्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत मुलांना, त्यांची स्पर्धा घेतली किंवा त्यांना काय थोडं किट दिलं म्हणजे संपत नाही, तर त्यांना वर्षभर राबण्यासाठी डाएट आणि कोचेस चांगले दिले पाहिजेत बालेवाडीसारखे. तर बालेवाडीला माझे नंतर मुलं गेलीत किंवा इतरत्र गेलीत तर त्यांना तिथं फॅसिलिटी फॅसिलिटी मिळाल्या, नोकऱ्या मिळाल्या आणि सर्वांची प्रगती झाली. ही प्रगती एवढा वेळ गेला तेवढा वेळ इथून पुढच्या विद्यार्थ्यांना लागू नये, त्यांना त्यांच्यापर्यंत त्या सुविधा पोहोचल्या पाहिजेत, तरच आपलं आपल्या शहरातून अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडू शकतात, घडणार. फक्त हे त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. सरकार खूप देतं, महापालिका खूप देते, पण प्रत्यक्षात त्यांना तसं उपलब्ध होत नाही, त्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
आपण पाहिलं की सरांनी आजच्या परिस्थितीमध्ये आपल्या पिंपरी चिंचवड शहराचं नाव आणखी नाव रोशन होण्यासाठी जे खेळाडू आहेत किंवा जे प्रशिक्षक आहेत ते कशा पद्धतीचं पाहिजेत किंवा खेळाडूंना काय काय सुविधा उपलब्ध केल्या पाहिजे. केवळ किट देऊन चालत नाही तर ते प्रशिक्षक देखील त्या दर्जाचे पाहिजेत, असं सरांनी आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुमंत्र आपल्याला दिलेलंच आहे. त्याचबरोबर सरांनी गोरगरीब विद्यार्थ्यांना देखील मोफत प्रशिक्षण दिल्यात. सरांच्या स्टुडंटनी सांगितलेल्या पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांची फीस भरण्याची परिस्थिती नाही, जे किट घेऊ शकत नाहीत, त्यांनी सरा त्यांना सरांनी स्वखर्चाने किट त्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत आणि स्विमिंग मधले नॅशनल आणि इंटरनॅशनल खेळाडू घडवलेले आहेत. सरांनी हे जे ज्ञानदानाचं काम आहे ते स्वतःच्या घरापासून सुद्धा देखील सुरू केलेलं आहे आणि आता सरांच्या घरामध्ये सरांच्या तिन्ही मुली नॅशनल आणि इंटरनॅशनल अवॉर्ड विनर आहेत. त्यापैकी एक त्यांची मुलगी आहे, त्यांनी छत्रपती अवॉर्ड हे विन केलेलं आहे, इंटरनॅशनल विनर आहेत. अशा पद्धतीचं काम आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये श्री पांडुरंग पाटील ठाणेकर सर यांचं चाललेलं आहे. त्यामुळं आपल्या पिंपरी चिंचवड शहराचे खऱ्या अर्थानं रत्न आहेत.
माझ्या वेळेला एक तलावाने संपूर्ण शहर इथं आमच्या अंडर यायचं, करून करायचं, आणि त्यातनं विनर जे घडले ते त्यानंतर काही घडू शकत नाहीये. कारण ती खंत अशी आहे की नगरपालिकेने नुसते तलाव बांधलेत, सतरा तलाव बांधलेत, तिथं एकही कोच नेमलेला नाही. माझे डझनभर विद्यार्थी विनर आहेत, त्यांना जरी दिलं, योग्य मानधन दिलं तरी सुद्धा ते त्यांनी अजून विद्यार्थी घडवू शकतील. ही खंत की आता ते पूर्वी काही सहाय्य डेप्युटी कमिशनर होते, त्यांनी सगळ्या कोचेस पतियाळाकडनं मागून घेऊन आत्ता सुद्धा हे लोक मागवू शकतात. तुमची डिमांड गेली तर कोचेस तिथं दिल्ली सरकारकडे लिस्ट रेडी आहे आणि स्पोर्ट डिपार्टमेंट दिल्लीवरनं पाठवतं, परंतु ही खटपट आता कोणीही करत नाही. त्यामुळे प्रत्येक खेळासाठी इथल्या पालकाला पाच दहा पंधरा हजार महिना खर्च करून पुण्याला जावं लागतं, बालेवाडीला जावं लागतं. इथं सुविधा नाहीत आणि त्यांचा जाण्या येण्याचा खर्च, त्यांचं डाएट, ह्या ज्या गोष्टी आहेत करोडो रुपये खर्च होत आहेत खेळाडू साठी नावाखाली, खेळासाठी फक्त, परंतु त्या खेळाडूपर्यंत तेवढे कोटी इथं पोचले जात नाहीत. ते पोचले गेले तर नक्कीच फार मोठा बदल घडणार आहे.
खऱ्या अर्थानं आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सरांनी वयाची पन्नास वर्षे विद्यार्थी घडवण्यामध्ये घालवलेत. सर बोलत बोलत म्हणाले की माझे म्हणजे पुण्यासारखं कल्चर आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणण्यासाठी माझ्या वयाची माझ्या ट्रेनिंग पिरियडची पन्नास वर्षे खर्ची घातली, पण सर ही खर्ची किंवा वाया गेलेली नाहीत, ही कामी लागलेली आहेत, सत्कार्मी लागलेले आहेत. खऱ्या अर्थानं आज डझनभर विद्यार्थी हे इंटरनॅशनल खेळलेले आहेत पिंपरी चिंचवड शहरामध्ये. आपल्या शहराचं हे खूप मोठं वैभव आहे, हे खूप मोठं अचिव्हमेंट आहे आणि असे प्रशिक्षक, असे गुरु आपल्या शहराला लाभणं गरजेचं आहे. त्यांच्या बोलण्यातून एक खंत व्यक्त होते की महानगरपालिकेनं दर्जेदार प्रशिक्षक नेमले पाहिजेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की स्विमिंग टँक आहेत आपल्याकडं, ते त्या पद्धतीनं मेंटेन करून आज त्यांनी आकडा सांगितला त्यांच्या बोलण्यामध्ये की तो सर आकडा काय होता,
सतरा सतरा तलाव आहेत.
सतरा तलाव आहेत सरांनी सांगितलं आणि त्या सतरा तलावावरती आणखी त्या दर्जाचे कोच उपलब्ध नाहीत अशी खंत सरांनी व्यक्त केलेली आहे.
नाही नाही अजिबात.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त साहेब किंवा आपल्या शहराचे जे कारभारी आहेत यांनी देखील याकडे लक्ष देऊन ते सतरा तलाव आहेत यावरती उत्तम दर्जाचे प्रशिक्षक नेमावेत अशी सरांनी खंत देखील व्यक्त केली आहे. कारण अधिकारवाणीने सर आज सांगू शकतायत, कारण त्यांनी या शहरासाठी खूप मोठं अचिव्हमेंट दिलेलं आहे. शहराचं नाव वैश्विक स्तरावर पोहोचवलेलं आहे. नॅशनल स्तरावर, इंटरनॅशनल स्तरावरती विद्यार्थी खेळून अचिव्हमेंट आणलेलं आहे आणि शहराचं नाव आपलं रोशन केलेलं आहे. त्यामुळं सरांचा हा विचार, सरांनी जो काही त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, दर्जेदार प्रशिक्षक असणं गरजेचं आहे. तर प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी यांच्याकडे लक्ष घालून त्याचं इम्प्लिमेंट करणं फार गरजेचं आहे. हा देखील खूप आज गुरु पौर्णिमेच्या निमित्तानं त्यांचा मोलाचा सल्ला पिंपरी चिंचवड प्रशासन आणि लोकप्रतिनिधी लक्ष देऊन त्याचं इम्प्लिमेंट करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.